आता टेंभी खोड्याला आलोय. राजेश मामा, हाय कर. तर आता इकडचे आम्ही चलचित्र जे असतात टेंभी खोड्याचे फेमस, ते बघायला आलो. चला, आता तुम्हाला दाखव. आहेत ना मामा गावात डेकोरेशन?
आहेत आहेत.
चला बघूया. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या, या, या. गणपती बाप्पा! तर टेंबीपाडा गावामध्ये मेहेर कुटुंबाचा राजा आणि खूप छान अशी त्यांनी कलाकृती साकार केली आहे. इकडे शंभूराजांचा पूर्ण देखावा दाखवून शंभूराजे विराजमान झाले आहेत सिंहासनावर. तर ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
संकल्पना आम्ही अगोदरच ठरवली की जेव्हा छावा पिक्चर आला तेव्हा आम्ही पिक्चर बघितलं, छावा पिक्चर, तेव्हा आम्ही जरा मीटिंग घेतली की काय करावं, काय देखावा दाखावा. तेव्हा आम्ही मीटिंग भरली, तेव्हा आम्ही निर्णय घेतला की आम्ही हा देखावा, आम्ही छावा पिक्चरचा जो देखावा आहे तो आम्ही सादर करणार.
म्हणजे जे शंभूराजे जेव्हा सिंहासनाधिष्ठित झाले तेव्हाच.
शंभूराजाचे. अच्छा.
आणि इकडे सगळे म्हणजे कोणी कोणी काय काय मेहनत केली?
आमचं म्हणजे आमचं किशोर कवटणकर आहेत, आमचं
कारागीर.
कारागीर. आमचा दिलीप मेहर आहे, राजेश मेहर, सुनील मेहर. या
किती वर्ष तुमच्या गणपतीचा?
आमचे झाले 200 वर्ष पूर्ण होत आले आता आमच्या.
तर 200 वर्ष पूर्ण झाली या परिवाराच्या गणपतीला आणि हे म्हणजे किती, 200 वर्ष क्रॉस झाले.
होईल आता.
होईल आता, म्हणजे 200च्या आसपास आहे.
आसपास आले आमचं.
अच्छा, तर तुमचं म्हणजे इकडे दरवर्षी वेगवेगळे वेगवेगळे तुम्ही देखावे दाखवता?
हो, दरवर्षी वेगवेगळा देखावा असतो आमचा.
अच्छा, thank you. तर खूप सुंदर आणि मस्त असं शंभूराज इकडे दाखवले आहेत. आई आणि ताई, आपण आता गणपती बघायला फिरतोय. कसे वाटतात इकडचे गणपती? आई, इकडे बघून बोला.
मस्त.
तर इकडे अजून डेकोरेशनच्या तयाऱ्या सुरूच आहेत. सर्वच डेकोरेशन सुरू नाही झाले तिकडे. फक्त आता गणपतीचा तिसरा दिवस आहे आणि फक्त एक आणि दोनच I think. हां, जेवढं सुरू असेल तेवढं मी तुम्हाला दाखवेन. कंटिन्यू करा. नंतर मी ते घेते डेकोरेशन स्टार्ट. तर टेंबीपाडा गावामध्ये आपण अजून एका गणपतीला बघतोय. तर त्या परिवाराचं नाव आहे मांगेला परिवार आणि खूप छान अशी कलाकृती मूर्तीत सुद्धा आणि डेकोरेशनमध्ये सुद्धा बघायला भेटते.
तर दादा, काय नेमकं डेकोरेशन तुम्ही सादर केलंय?
आम्ही यावर्षी म्हणजे दरवर्षी आम्ही गणपतीच्या वेगवेगळ्या रूपामध्ये गणपती आम्ही सादर करतो.
अच्छा.
यावर्षी भगवान विष्णूच्या रूपामध्ये आम्ही सादर केलेला आहे.
अच्छा.
आणि त्यासोबत भगवान विष्णूने जे भारतभूमीवर 10 अवतार घेतले त्याच्या ह्या एक एक मूर्त्या बसवलेल्या आहेत.
हा.
म्हणजे 10 अवतार
अच्छा, म्हणजे 10 अवतार डेकोरेशन मधून दाखवून भगवान विष्णूंना तुम्ही आणलंय असं दाखवलंय.
विष्णूचे. हा.
तर डेकोरेशन कसं वाटलं? आणि हा यांचा खूप नवीन वेगळंच डेकोरेशन मला पण बघायला भेटलं. तर डेकोरेशन कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या परिवाराचा किती वर्ष झाली परिवाराच्या गणपतीला?
हे नक्की वर्ष आम्हालाही माहिती नाही, परंतु आमच्या पूर्वजांपासून गणपती बसवत आलेलो आहोत.
अच्छा. तर म्हणजे तुम्हाला थांब एक मिनिट. तुमच्याकडे नवीन नवीन देखावे दाखवण्याची संकल्पना काय असते?
कसं जी पब्लिक जी येते त्यांना काहीतरी नवीन नवीन आणि आकर्षित करणारे असे काहीतरी देखावे लागत असतात.
हा. हा.
तर गेल्या वर्षी आम्ही राम मंदिर बनवलेलं, म्हणजे 12 फूट उंच, आणि त्याचे आगमन आणि मिरवणूक हे दोन्ही ते राम मंदिरमध्ये रामलल्लाची मूर्ती प्रत्यक्ष आम्ही बसवली होती मंदिरामध्ये, रामलल्लामध्ये, आणि ते मंदिरामध्ये बसून आम्ही आणलेली.
अच्छा. हा. अच्छा, म्हणजे गणपतीचं रूप रामाचं दाखवलेलं. ओके.
तर दरवर्षी अशी काही काही वेगवेगळी संकल्पना आम्ही पूर्ण फॅमिली मिळून करतो आणि पूर्ण फॅमिलीचा हातभार असतो आणि त्याच्यातनं आम्ही साकारत असतो.
काहीतरी वेगळं वेगळं. आणि तसंच याही वर्षी त्यांनी विष्णूचे 10 अवतार आणि साक्षात विष्णू नारायण इकडे दाखवले आहेत. Thank you.
Thank you.
तर हा विष्णूची मूर्ती आहे गणपती बाप्पाची आणि विष्णूचे 10 अवतार, वराह अवतार, कल्की अवतार, परशुराम अवतार, कूर्म अवतार, तसंच राम अवतार, नरसिंह अवतार, श्रीकृष्ण अवतार, वामन अवतार, मत्स्य अवतार आणि बुद्ध अवतार हे सगळे असे दाखवले आहेत. खूप छान आणि सुंदर अशी बाप्पांना विष्णूच्या रूपात पण इकडे विराजमान केलं आहे. तर हे बघा, खूप सुंदर आणि छान असं शंकराचं रूप इकडे दाखवलेलं आहे आणि खूप मस्त अशी मूर्ती पण खूप आकर्षित आहे. डेकोरेशन सिंपल आहे बट मूर्तीचं आकर्षण खूप छान आहे. आणि डमरूवर बाप्पा असे डमरूच्या वरती, डमरूच्या लेसवर असे बाप्पा उभे आहेत आणि बाप्पांचं हे रूप आहे. तर चला आता दादांशी आपण बोलूया. तर आपण मागे जे बाप्पा बघतोय ते मागेला परिवाराचे गणपती. कितवं वर्ष तुमच्या गणपतीचं?
40.
40वां वर्ष. आणि ही संकल्पना मूर्तीची अशी तुम्हाला कशी सुचली?
आमचा स्वतःचा कारखाना आहे चिंतामणी आर्ट्स म्हणून.
अच्छा.
तिथून म्हणजे माझ्या भावाचा मुलगा आहे वेदांत म्हणून, तो सर्व हे मूर्त्याच करतो.
हां. अच्छा.
बॅलेन्सिंग मूर्त्या म्हणजे ते खासियत आहे त्याची.
हां, अच्छा. तर बॅलेन्सिंग मूर्त्या आपल्या विरारमध्ये चिंतामणी आर्ट्समध्ये पण ज्यांना बॅलेन्सिंग मूर्तीचं आकर्षण हवं असेल तर ते लोक चिंतामणी आर्ट्सला फॉलो करून तुम्ही जाऊ शकता आणि बघू शकतात की हे कोणतं रूप तुम्ही शंकराचं एक्झॅक्टली दाखवलंय.
शंकराचंच रूप आहे, म्हणजे जसं डमरूवरती उभा, लेहच्यावरती उभा आहे ना तो, तर त्याच्या एक थीम त्याने विचार केलेला का शंकर म्हणजे या वर्षी शंकर असा एक थीम विचार केला होता त्यांनी. मग हा एक स्वतःचा पॅटर्न म्हणून त्यांनी तयार केलं आहे.
शंकराला असं वेगळ्या रूपात उभं केलंय.
म्हणजे कसं आहे, असं कॉपी करून नाही की मागे एक पिंडी, आता ते आहेत ते त्रिशूल आहेत ते फिरतात, पण जागा कमी असल्यामुळे ते फिरू शकत नाही.
अच्छा, जागा कमी असल्यामुळे ते त्रिशूल.
त्रिशूल फिरत नाही, एकदम ते गोल गोल असे फिरतात ते.
अच्छा, म्हणजे मागचे जे त्रिशूल आहे ते पण फिरतात, पण आता तिकडे जरा तिकडे टच झालाय.
टच होत आहे.
तुम्ही डेकोरेशन बघू शकता की खालच्या फ्लोअर पासून वरच्या पूर्ण एंडला लागले एवढं डेकोरेशन सुद्धा आहे. पण मूर्तीची नजर आखीव रेखीव काम सुद्धा एकदम सुंदर आहे.
आणि तोच वेदांतच करतो, तो भावाचा मुलगा आहे तो.
अच्छा,
आणि त्याचं एक खासियत आहे, म्हणजे पूर्ण हँडमेड आहे, जे साचा न वापरता करणारे तो एकमेव म्हणजे असं सांगतात बा आमच्या गावात.
ओके. अच्छा, म्हणजे साचा न वापरता मूर्ती केली आहे ही.
म्हणजे हा तो असा म्हणजे कुठली पण त्याच्याकडे द्या, म्हणजे बॅलेन्सिंग मूर्ती तो करू शकतो, एवढं कॉन्फिडन्स आहे आमच्या ह्याच्याकडे.
हा, अच्छा अच्छा. तर तुम्हाला हा बाप्पा आणि त्या वेदांतचं जे आर्ट आहे ते कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. Thank you दादा.
खुद को पुण्य कमाना है तो खुद चलकर महाकाल के पास जाओ. बेजुबान जानवर आपका बोझ क्यों ढोए? आपका बोझ उठाने.
तर इकडे पण खूप छान असं चलचित्र आहे, पण आपलं दादांचं वर्क पण सुरूच आहे. पण आपण खूप लवकर आलो आहे. हे 4 किंवा 5 दिवसाचे गणपतीनंतर हे सगळं डेकोरेशन चालू होणार, तेव्हा आपल्याला समजणार नेमकं इकडचं काय आहे. इकडे मला हे दिसतंय, परत यमदेव असं दिसतंय, इकडे साधू दिसतायत. आता काय नेमकं जेव्हा इकडे वारकरीचं पण दिसतंय, पण नेमकं जे आहे ते शेवटच्या दिवशीच, म्हणजे जेव्हा चालू करणार तेव्हाच समजणार.
कावड घेऊन.
कावड घेऊन श्रावण बाळ पण आहे. जेव्हा डेकोरेशन चालू होणार तेव्हा समजणार. पण ह्यांची पण छान एक कलाकृती इकडे सादर केली आहे ह्यांनी.
वैती परिवार और superstar water park and beach resort आप सभी गणेश भक्तों का हार्दिक स्वागत करता है। सिंदूर
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दिन लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़।
सिंदूर लगाकर हमने उनकी पूजा कर दी। ये सिर्फ पूजा नहीं, आस्था का रंग चढ़ाना है। जब वही सिंदूर किसी स्त्री की मांग में सजता है तो वह सिर्फ पत्नी नहीं, सुहागन बन जाती है।
श्री राम जी के दीर्घायु के लिए सीता मैया अपनी मांग में सिंदूर सजाती है, ये जानते हैं? जय श्री राम। अगर सीता मैया का सिंदूर मेरे प्रभु श्री राम जी को दीर्घायु कर सकता है, तो क्यों ना मैं भी अपने पूरे शरीर को सिंदूर में भिगो दूं, ताकि मेरे प्रभु अमर हो जाए। जय श्री राम।
रघुनंदन रघुपति छायन शतयोजन शत शतयोजन।
भगवान की पूजा के बाद आईने के सामने खड़ी होकर अपने पति की दीर्घायु के लिए सिंदूर लगाती है। और आजकल फिल्मों में डायलॉग बोलते हैं,
एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो रमेश।
सुनो, आज के जमाने में टैटू बनाना फैशन बन गया है।
चुम्मा चुम्मा दे दे, चुम्मा चुम्मा दे दे चुम्मा।
अगर ऐसा हुआ तो क्या भविष्य में सुहागनों की मांग में सिंदूर सजेगा? देश की विवाह संस्था दिन ब दिन मॉडर्न बनती जा रही है। लिव इन रिलेशन में रहना, pre wedding shooting, honeymoon shooting,
सुहाग रात है, घूंघट उठा रहा हूँ मैं।
baby shower shooting, इसी फैशन में हमारी शादियां गोल गोल घूम रही।
वफा के बदले वफा नहीं मिलती।
और याद करो उस जमाने की महिलाओं को जिन्होंने देश, धर्म और संस्कृति की रक्षा के लिए अपने सिंदूर को अपने पति के चरणों में समर्पित किया, जैसे कि सत्यभामा, बाल गंगाधर तिलक, यमुनाबाई, विनायक सावरकर, रानी येसुबाई संभाजी भोसले। संभाजी यानी शिवा का छावा।
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं हम और हम। तू क्या हमें मौत से डराएगा? हमारी मौत मराठों के हर घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी।
छत्रपति संभाजी महाराज के शरीर से निकला हुआ खून नहीं, बल्कि रानी येसुबाई ने संभाजी के लिए मांग में सजा हुआ सिंदूर का रंग था, जो स्वराज्य और हिंदू धर्म के लिए बहाया। धर्म की रक्षा के लिए ने अपना बलिदान दिया। हर सुहागन सिंदूर को अपना जीवन समझती है। यही सिंदूर हिंदू संस्कृति का रंग है, बलिदान है, संस्कार है, भारत माँ का वचन है। इसी सिंदूर के साथ हमारे देश की बहु बेटियां 22 अप्रैल 2025 को कश्मीर के पहलगाम में घूमने फिरने गई थी और अचानक
ए काफिरो, मैं जो पूछता हूँ उसका जवाब दो।
भाई साहब, प्लीज प्लीज मेरे पति को छोड़ दो।
<laughs> कुरान की भीख मांग रही है तू? पहले कलमा पढ़, कलमा।
पल्लवी, तू बाजू हट, इनको मैं देखता हूँ।
अच्छा, तो तू दिखाएगा? तो दिखा तेरा धर्म क्या है। उतार तेरी पैंट और दिखा तेरा धर्म।
भाई साहब, भाई साहब, हमें छोड़ दो, छोड़ दो, मेरे पति को मत मारो, हमें यहाँ से जाने दो।
जनाब, जनाब, ये तो काफिर निकला, खत्म कर दो इसे।
नहीं, मेरे पति को इन लोगों ने क्यों मारा? हमारी क्या गलती थी? हे भगवान, अब मैं क्या करूं? भाई साहब, भाई साहब, आप मुझे भी मार दो, आप मुझे भी मार दो।
तुम जाके मोदी को बोलो।
इस हमले से पूरे देश का खून खौल रहा था। देश बदले की आग में जल रहा था, क्योंकि उस दिन पहलगाम के बर्फ पर सिर्फ खून नहीं गिरा था, गिरा था एक चुटकी सिंदूर का रंग। वो सिर्फ एक महिला का नहीं, बल्कि पूरी भारत माँ का था। महाभारत में शिशुपाल लगातार अपराध कर रहा था। तब भगवान श्री कृष्ण ने शिशुपाल से कहा,
शिशुपाल, हमने तुमसे कहा था, जिस दिन तुम्हारे 100 अपराध पूरे हो जाएंगे, उसी वक्त हम तुम्हें मृत्युदंड देंगे।
<laughs> हे कृष्ण, तुम मुझे क्या मृत्युदंड दोगे?
आज तुम्हारे 100 अपराध पूरे हो गए शिशुपाल, इसलिए तुम्हारी मृत्यु आज अटल है।
उसी महाभारत के शिशुपाल की तरह पड़ोसी दुश्मन के पाप के घड़े भर गए थे। ईश्वर में श्रद्धा रखने वाले और निरंतर भक्ति करने वाले हमारे देश के चाणक्य प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने हुंकार भर दी।
मेरे साथ दोनों मुट्ठी बंद करके बोलिए, भारत माता की, भारत माता की। 22 अप्रैल को आतंकवादियों ने धर्म पूछकर हमारी बहनों की मांग का सिंदूर उजाड़ दिया था। जब सिंदूर बारूद बन जाता है तो नतीजा क्या होता है?
आई शपथ.
हमारे देश की सेना के शौर्य से और प्रधानमंत्री मोदी जी की घोषणा से ऑपरेशन सिंदूर पूरी तरह से सफल रहा। हमारे सिंदूर का सम्मान हमारे देश ने किया। उसी सिंदूर के सम्मान को राष्ट्र के सम्मान में सदैव जागृत रखने की सद्बुद्धि दे।
मोरया! मोरया!
तर नमस्कार, गणपती बाप्पा. तर आपण टेंबीपाड्यातील वैती परिवाराच्या गणपतीचं जे आता डेकोरेशन चलचित्र बघितलं, ते सगळा वैती परिवार माझ्या सोबत आहे. आणि वैती परिवाराचा ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
ही संकल्पना आमचे सासरे आणि शैलेश वैती आणि भगवान वैती त्यांना सुचलेली आहे आणि त्यांनी हे सगळं डेकोरेशन दिवस रात्र मेहनत करून केलेलं आहे.
पण त्या संकल्पनेमध्ये बघू शकता तुम्ही ऑपरेशन एक मिनिट बंद करा ना मी. तर ह्याच्यामध्ये बघितलं आम्ही की फक्त ऑपरेशन सिंदूर नव्हतं, त्याच्यामध्ये कृष्णाचं पण एक स्टोरी दाखवली तुम्ही, प्लस छावाचं दाखवलं, त्यानंतर जे हल्ल्यामध्ये जे झालं तेही संकल्पना तुम्ही इकडे दाखवली. मग मोदींनी येऊन सगळ्यांचे जे केलं सगळं, ते सगळं तुम्ही एकत्र आणून ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
ते आमच्या सासऱ्यांना सुचलेली आहे, शैलेंद्र वैती आणि भगवान वैती. आता सिंदूर म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी शक्ती, विश्वास आणि संरक्षण हे दाखवते. तर आम्ही ऑपरेशन सिंदूरद्वारे तेच आपल्या सैनिकांचं आणि आपल्या जे बलिदान दिलेलं आहे त्यांचं आणि आपल्या नागरिकांच्या रक्तामध्ये सुद्धा हे विश्वास आणि रक्तामध्ये जे त्यांची ताकद आहे ते
हो. हा. आणि तुमच्या परिवाराला किती वर्ष झाली?
50 वर्ष झाली हे करतात.
अच्छा, म्हणजे 50+ तुमच्या गणपतीचं वर्ष झाले. तर thank you. आणि अशाच संकल्पना नवीन नवीन घेऊन या दादा तुम्ही, म्हणजे आम्ही पण प्रेक्षकांना आमच्या सगळ्यांना दाखवू. आणि ज्यांना कोणाला पॉसिबल होईल त्यांनी विरार वेस्टला टेंबीपाडा या गावात आल्यावर वैती परिवाराला नक्की भेट द्या, जेणेकरून हे तुम्हाला स्क्रीनवर तर बघायला भेटलंय, बट रिअलमध्ये जेव्हा बघणार तो वेगळा एक्सपिरियन्स असतो. तर नक्की इकडे जर आलात तर व्हिजिट करा. Thank you. टेंबीपाडा गावात खूप छान छान असे गणपती आम्हाला मामाने फिरवले, मामा आणि मामी. तर आता आम्ही येतो, बाय. टेंबीपाडा गावात मी, आई आणि जीजू आणि या ताई सगळ्या आम्ही आलेलो.
मामी मामी सांग तिला.
थांब नाही. आम्ही टेंबीपाडा गावात आलेलो. खूप काही डेकोरेशन चालू नाही झाले, पण दुसरे देखावेच बघितले आणि जे बघितले चलचित्र एक, ते पण खूप सुंदर आणि छान होतं. नक्की इकडे व्हिजिट करा आणि गणपती गौरी विसर्जन नंतर करा, जेणेकरून तुम्हाला अजूनही भारी भारी बघायला भेटतील. तर मामी आणि आई, कसे वाटले डेकोरेशन तुम्हाला? भाऊजी तुम्हाला?
एकदम बेस्ट.
तर आम्हालाही खूप आवडलं आणि खरंच इकडे नवीन नवीन संकल्पना असतात ना आई. तर चला आता मी चालू माझ्या घर.
आपल्याला आणलं म्हणून आपण आलो.
<laughs> ऍक्च्युली आमची आकाताई येणार होती, आकाताई येणार होती आमची.
सोनूचे पण धन्यवाद.
तर बरं आकाला बोललो घरा बसतो, आम्ही आईसोबत आलो आणि आम्हाला स्पेशल घेऊन आलेले आहेत भाऊजी. तुमचे मनापासून आभार जीजू. Bye bye.